आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकरोड येथील होमगार्डची सेवा बजावणारे भारत बोरसे आणि पंकज ठाकूर यांनी पुन्हा एकदा अभिनंदनीय अशी कामगिरी केली. जेलरोड येथील मोरेमळा परिसरात राहणारे आकाश अरुण मोरे यांची राहत्या घरापासून काळ्या रंगाची मोटरसायकल क्रमांक MH 15 JU 6326 ही रात्री 1:30 ते 2 वाजेच्या सुमारास चोरी गेली होती. आकाश मोरे यांचे परिचित असलेले भारत बोरसे आणि पंकज ठाकूर यांना सकाळी ही बाब सांगितली. त्यांनी गुन्हे शोध पथकाच्या प्रमाणे तपास सुरू केला असता CCTVच्या फुटेजची पडताळणी करत चोरटा कोणत्या मार्गाने गेला त्याचा तपास सुरू केला असता तो गंगावाडी येथील एका अज्ञात ठिकाणी चिखलात माखलेली मोटरसायकल त्यांना मिळून आली. सदर मोटरसायकल हीच चोरी झालेली होती. यापूर्वीही ठाकूर व बोरसे यांनी गणेशोत्सव काळात बिटको चौकातील बालाजी फाउंडेशनच्या गणेशोत्सव आरास बघण्यासाठी आलेल्या दाम्पत्याच्या मुलाचे सोन्याचे लाकेट चोरणाऱ्या चोरट्यास पाठलाग करून पकडले होते. त्यावेळी सर्व थरातून त्यांचं कौतुक करण्यात आले होते आणि आता चोरी झालेल्या मोटरसायकलचा त्यांनी तपास लावला आणि मूळ मालकास त्यांनी ती मोटरसायकल परत केली.
आकाश अरुण मोरे, मी राहणार मोरेमळा, बालाजीनगर येथे. इथून माझी रात्री सुमारे 2 वाजाच्या सुमारास माझी स्प्लेंडर टू व्हीलर मोटरसायकल ही चोरी गेली होती. तर आमचे माननीय मामाश्री बोरसे मामा आणि पंकज सर, पंकज ठाकूर सर या दोघांनी मिळून माझ्या गाडीचा शोध पूर्णपणे पूर्ण दिवसभरामध्ये शोध घेऊन आता ती गाडी माझ्या हातात दिली आहे. बोल बोल. तर मी त्यांचे आभार मान.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.